नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मंठा पोलिसांनी पुर्णा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्या जेसीबी व सहा ट्रॅक्टरसह सदुसष्ट लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त. मंठा पोलिसांची मोठी कारवाई, चालक मालकावर गुन्हा दाखल. मंठा तालुक्यातील तळणी येथून जवळच असलेल्या टाकळखोपा येथील पुर्णा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा व वाहतूक महसूल व पोलिसांच्या अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे सुरूच असल्याची बातमी प्रकाशित होताच आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी दुपारी दीड वाजेदरम्यान मंठा पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे व पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत यांनी पोलिसांचा फौज फाटा घेऊन नदी पात्रात पाहणी केली असता राजरोसपणे वाळू माफिया जेसीबीच्या साह्याने ट्रॅक्टरमध्ये अवैध वाळू उपसा करत असल्याचे आढळून आले. यावेळी ट्रॅक्टर चालकांनी वाळू खाली करून पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांचा मोठा फौजफाटा असल्याने त्यांना पळ काढता आले नाही हे विशेष. यामुळे मंठा पोलिसांनी मोठी कामगिरी करत जेसीबी व सहा ट्रॅक्टरसह चालक मालकावर कारवाई करून सदुसष्ट लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व सदरील जेसीबी व ट्रॅक्टर मंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून ठाण्यातच जमा करण्यात आले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, परतूर उप उप उपविभागीय पोलीस अधिकारी दादासाहेब चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली मंठा पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे, उपनिरीक्षक Balbhim Raut, police head constable Rakhmaji Munde, Manoj Kale, Sachin Jadhav, Akash Raut, Satish Amte, Asaram Madane, Shrikant Kale, Vilas Katkade, Vijay Jumbade, Anand Dhawale, Prashant Kale यांनी केले आहे. या सगळ्यात मोठ्या पोलीस कारवाईमुळे वाळू माफियांची पायाखालची वाळू सरकली असल्याची चर्चा तळणी परिसरात ऐकण्यास मिळत आहे. Bureau report, Seva Sangram T V news.